महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
जयसिंगपूर येथे स्वराज्य बहुउद्देशीय सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. स्वराज्य बहुउद्देशीय सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने अनेक सामाजिक कार्यक्रम जयसिंगपूरमध्ये घेतले जातात. ही संस्था सध्या शिरोळ तालुक्यात एक सामाजिक बांधिलकी जपणारी संस्था म्हणून प्रसिद्ध आहे. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष एजाज मुजावर यांनी यावर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सोमवार दिनांक एकोणीस दोन दोन हजार चोवीस रोजी रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाचे उद्घाटन पोलीस निरीक्षक जयसिंगपूर पोलीस ठाणे माननीय श्री सत्यवान हाके साहेब, माननीय श्री रुस्तमभाई मुजावर अध्यक्ष, माननीय श्री राजेंद्र मांजर्डेकर कोल्हापूर फोकस संपादक, माननीय श्री रोहित जाधव महाराष्ट्र चोवीस तास न्यूज संपादक, बबलू नलवडे महालक्ष्मी चौक अध्यक्ष यांची प्रमुख उपस्थिती या उद्घाटनाला लाभली. रक्तदान शिबिरामध्ये सदतीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त गुरुवार दिनांक बावीस दोन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता भव्य मिरवणूक व मर्दानी खेळ संस्थेतर्फे आयोजित केले होते. या कार्यक्रमाला उपस्थित माजी आमदार माननीय श्री उल्हास दादा पाटील, माननीय श्री प्रसाद संकपाळ साहेब, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी माजी नगरसेवक बजरंग खामकर, माननीय श्री रोप पटेल, संस्थापक अध्यक्ष वजीर रेस्क्यू पोस्ट माननीय स्वातीताई सासने, जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री अमर पवार, माननीय श्री रोहित जाधव निर्भीड पत्रकार, माननीय श्री लक्ष्मण गुरव, माननीय श्री वैभव राऊत युवा उद्योजक, माननीय श्री महेश पटेल युवा उद्योजक, माननीय श्री अभिजित भांदिगिरे, माननीय श्री विनायक राजपूत सर, माननीय श्री इरफान बागवान या मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आरती करून उद्घाटन सोहळा अगदी थाटामाटात पार पडला. या मिरवणुकीला सुरुवात झाली. पारंपरिक पद्धतीने मर्दानी खेळ दाखवत मिरवणूक काढण्यात आली. या खेळामध्ये लहान मुले तसेच लहान मुलींनी आपली कला दाखवून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास डोळ्यासमोर आणला. लाठीकाठी, भाला, तलवारबाजी, महिला संरक्षण, त्याचबरोबर अनेक रोमांचकारी मर्दानी खेळ प्रदर्शन करून या मावळ्यांनी नागरिकांची मने जिंकली.
मिरवणूक छत्रपती संभाजीनगर पासून सुरुवात होऊन क्रांती चौक जयसिंगपूर येथे समाप्त करण्यात आली. या मिरवणुकीस मोठ्या संख्येने तरुण वर्ग, महिला भगिनी यावेळी मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्या होत्या. शासकीय नियमांचे पालन करून अगदी वेळेत मिरवणूक संपन्न झाली. जयसिंगपूर पोलिसांचे मोलाचे सहकार्य यावेळी लाभले. या कार्यक्रमाचे नियोजन माननीय श्री एजाज मुजावर संस्थापक अध्यक्ष, माननीय श्री सुरेश राठोड उपाध्यक्ष, माननीय श्री ओम काळे सदस्य, माननीय श्री गणेश कोळी व इत्यादींनी केले. जयसिंगपूर शहरामध्ये एका मुस्लिम बांधवाने इतक्या मोठ्याने शिवजयंती साजरी करून हिंदू मुस्लिम एकता दाखवून दिली आहे. एजाज मुजावर यांच्या कार्याचे सध्या शिरोळ तालुक्यात कौतुक होत आहे. महाराष्ट्र चोवीस तास न्यूजसाठी जयसिंगपूरहून निर्भीड पत्रकार रोहित जाधव.